नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जवान मनोज पाटील यांचे देशप्रेमासाठी आदर्श प्रेरणा. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगावचे जवान मनोज ज्ञानेश्वर पाटील यांनी देशासाठी अनमोल प्रामाणिकता दर्शवित आपल्या वैवाहिक जीवनाला सोडून देशसेवेसाठी आपली सर्व स्वप्ने आणि सहमतांची तिलांजली देत प्रखर देशभक्तीची शिकवण दिली आहे. सोमवारी 5 मे रोजी त्यांचा विवाह सोहळा पार पडला, पण त्याच दिवशीच त्यांना तात्काळ सीमेवर बोलवण्यात आलं. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशात भय आणि अस्थिरता पसरली आहे. या दुर्घटनेनंतर भारत पाकिस्तान यांच्यात तणाव निर्माण झाला. सैन्य दलाला तात्काळ मुख्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. अशा कठीण परिस्थितीत देशसेवेसाठी मनोज यांनी आपले वैवाहिक सुखे सोडून कर्तव्याची पावले उचलली आहेत. सन 2017मध्ये सैन्यात दाखल झालेल्या मनोज पाटील यांचा सोमवारी 5 मे रोजी विवाह झाला. त्याच स्वप्नाळपाळू जीवनप्रिय जडणघडण आणि पुढील आयुष्याचे स्वप्न वेळीच बाजूला ठेवीत त्यांनी देशासाठी आपली सर्व स्वप्ने आणि सुखे तिलांजली देण्याचा निर्णय घेतला. आज सकाळी 8 वाजता त्यांचा विवाह सोहळा पार पडला आणि त्याच दिवसाच्याच सायंकाळी त्यांना सीमेवर येण्यास सांगितलं. मनोज यांचे वडील ज्ञानेश्वर पाटील यांनी सांगितले की मला माझ्या मुलाचा अभिमान आहे. देशासाठी काही करायला तयार असणारा हा जवान आहे. देशासाठी त्यांनी आपले सर्व स्वप्ने, सुखे आणि स्वप्नाचे स्वप्न सोडले आहे. त्यांची पत्नी यामिनी पाटील यांनीही सांगितलं की मला माझ्या पतीवर अभिमान आहे. त्यांच्यासाठी देशप्रेमी सर्व काही आहे. या कठीण प्रसंगात कुटुंबियाचा आणि गावातील लोकांचा मान बिंदू बनेल असा मानवतेचा संदेश देणारा हा निडर जवान देशासाठी आपले जीवन पणाला लावण्याची तयारी दर्शवत आहे. त्यांची ही हिंमत आणि देशभक्ती सर्व भारतीयासाठी प्रेरणादायक आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.